आणि त्याने रिक्षा सुद्धा टच केली बघा. धन्य आहे. हे बघा सगळा बाबू भाई रिक्षा डेंजर होता. या भिंतीला टच केली, टन मारत होता. काहीच बघू शकतो मी जेवण बनवायला घेतले आणि त्यांनी कांदा आणि टमाटर बघा फक्त डेंजर. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर चाललो आहे आता मी फिरायला. कुठे सांगतो पुढे गेलो, हरीश संच्या घरी गेल्यावर सांगतो. आता सकाळचे वाजले 7. आता निघालो आहे हरीश संच्या घरी डायरेक्ट. आणि नानीचा पण आता कुठेतरी बाहेर गेल्या आणि चला डायरेक्ट तिथे जाऊनच भेटतो तुम्हाला. हरीश संच्या घरी बघू उठलाय का नाही. म्हणजे त्यानेच मला फोन केला होता, पण त्याच्या आधी मी उठलेलो होतो. अजून तर डोअर लॉक आहे. बेल मारून दरवाजा कटकट करून वेळ लागतोय, म्हणजे अजून आतमध्ये असणार तो, बाहेर काही आलाच नाही. चल आतमध्ये जाऊनच भेटतो. हेच मस्त उघडला दरवाजा. आता हर्ष सुद्धा तयार झालाय आणि हरेश सुद्धा तयार झालाय. आता फक्त बाबूची वाट बघतोय. सूरज सुद्धा रेडी होऊन नाक्यावर उभा आहे. म्हणजे आम्ही असं चौघ जण झालोय आणि एक चौघ जण होतोय. आता मग तुम्हाला डायरेक्ट आता बाबू आला ना मग तेव्हाच भेटतो. गाईज बाबू आले रिक्षा घेऊन. हे बघा याचा कधी पण असं म्हणजे हे आहे ना, आता तुम्ही हर्ष पाचवीची व्हिडिओ बघितली ना, ती मी अपलोड नाही केली काय कारण असतो. तेव्हा पण ना 6 वाजता जायचा होता, आला 8 वाजता. असं गत यायची, म्हणजे फक्त टाइमपास करत असतं. पण आता रिक्षा घेऊन बाहेर गेलो होता म्हणून आला. आता चाललं, आता सूरजला घ्यायचा आणि मग डायरेक्ट तिकडून निघू आपण. हेच पोचलाय कळंबोलीला. मस्त गॅस भरायला लावले. आता गॅस भरायला पैसे द्यायला लागतील. आणि त्याने रिक्षा सुद्धा टच केली बघा. धन्य आहे. हे बघा सगळा बाबू भाई रिक्षा डेंजर होता. या भिंतीला टच केली, टन मारत होता. आता गॅस पटापट भरून घेतो आणि जायचं आपल्याला एकविरायाच्या दर्शनाला. हारेशचा नवस आहे, मस्त कोंबडा बिमडा कापणार आहोत आम्ही. आता डायरेक्ट आता बघू रोडमध्ये तुम्हाला काय काय सीन भेटतात ते दाखवायचा प्रयत्न नक्की करेल. आणि हर्ष सुद्धा सोबत आहे आज. आज शाळेला सुट्टी करून आलाय, पण सुट्टी होती शाळेला. तर काहीच पोहोचलो आता खोपोलीला. मस्त आता घाट चढतोय. बघू शकता हरेश रिक्षा चालवतोय आता. आता डायरेक्ट शिंगोबा देवाच्या मंदिराजवळच भेटतो.
पोहोचलो खंडाळ्यामध्ये मस्तपैकी आणि खालती बघा एक्सप्रेसला किती ट्रॅफिक लागते दाखवतो तुम्हाला. काहीच पोहोचलो एकविरा याच्या आता पायथा मंदिरला जायचं आहे पहिला. आता हे गेलेत कोंबडा आणायला, दाखवतो तुम्हाला कोंबडा आणायला गेले. हे बघा तिकडे समोर गेलेत कोंबडा आणायला तिघ जण. आज हारेशचा नवसाचा कोंबडा आहे तो, मस्त करू मजा थोडीफार.
आई माऊली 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 माझी आई माऊली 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 आई माऊली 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 माझी आई माऊली.
पोचलोय मस्त, पाय वगैरे पडून झालं तिथं आणि गर्दी जास्त होती म्हणून व्हिडिओ शूट नाही केली. आता चाललेत ते कोंबडे कापायला, तिथे कोंबड्या कापून येईल तोपर्यंत आम्ही इकडे कांदा बिंदा करून ठेवतो. वरती जर वेळ भेटला ना तर वरती सुद्धा जाऊ. अरे हे बोलतात वरती जायचं नाही, एवढ्या लांब येऊन पण वरती न जायचं बोला तर मला पटलं नाही गोष्ट. तर जेवण बिवण शिजला, जेवण झालं ना तर मग वरती जाऊन येऊ, तोपर्यंत इथं थांबेल हरेश. आता गेला मस्त कोंबडा कापतात तिथं, तर तुम्हाला ना दाखवू शकत. चला थोड्या वेळाने भेटतो. काहीच क्राऊड पण आहे थोडा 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 क्राऊड आहे एकदम. बघा काहीच पोचलोय मस्तपैकी लोकेशनवर आणि इथं जागा शोधतायत सगळी जण बसायला, जागा सुद्धा मस्त भेटले.
ते देत
इथं मटन मी पण म्हणजे कोंबडा जो होता ना तो आम्ही बनवू इथं मस्त शिजवू
लाकडा लागते इथे आपल्याला.
मस्त. इथं आम्ही बाटला घेऊन आले छोटासा गॅसचा, त्याच्यावरच आम्ही बनवणार आहोत. बसलो मस्त. आता कांदा कापायला घेतले इथे सूरजच्या नेहमीने कांदा वगैरे मिरच्या कचे काय असेल तो आम्ही बनवून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. बघा
आवर कांदा ना रे, आवर
कांदा एवढं आणलं, अर्धा किलो कांदा आणले, त्याच्यात टमाटर वगैरे.
पण आवर
4-5 दिलं असतं, 4 पण लागत.
अरे पण कांदे जेवणावर कांदे चार ना, 3 कांदे काप.
जेवणा सुद्धा खाव तरी खपणार नाही एवढे कांदे आहेत त्याचे. चला बघा आता कांदे मी सोलून सूरज कापून घेतो इथे आणि मी सोलतो मस्तपैकी.
आवरं बस झालं, जास्त कांदा टाकून ना जमणार.
0.75 किलो असेल ना.
मस्त मी कांदा आणि मस्त टमाटर कापून घेतले आणि तिथं तो तिरपणी करतोय बघा.
पेटवतो गेला.
आणि इकडे सूरजनी चिकन आणि बाबूंनी चिकन धुवून घेतलंय मस्तपैकी. आता काय काकडी वगैरे ती नंतर कापू आपण, म्हणजे जेवताना खायला. तोपर्यंत तो तिरपणी दाखवून घेईल. नारळ आणि आपले अगरबत्ती विसरले तेच आणायला गेले दोघं. आणि थंडा वगैरे घेऊन येतील मस्त पियाला आम्हाला. नर्स थंडच पिशील ना? थंडाच, कारण काय आणि कोण पित नाही इथं आणि इकडे पियाचं पण नाही ॲक्च्युली. आणि कोण येणार असेल तर पिऊ पण नका, पियाला खास येतात ना त्यांना सांगतो मी. काहीच बघू शकतो मी जेवण बनवायला घेतले आणि त्यांनी कांदा आणि टमाटर बघा फक्त <laughs> डेंजर.
कर. हा, आमचा सूरज
आजचा कुक हरेश आणि सूरज आहे बघा.
आता बनवायला लागेल ना.
बाबू आणि मी आम्ही दुसरं काम केलं, बाबूनी आणि मी.
अरे
आता चालू आहे मस्त पैकी.
तो काम केला.
चिकन धुवलं, म्हणजे कोंबडा जो होता तो धुवून घेतलाय परत एकदा.
कोंबडा धुला, चिकन ना धुला.
आता त्याचं काम चालू आहे, दाखवतो पुढे तुम्हाला.
यंदा लागत आता कच्चा आहे.
काय मस्त चिकन घालून झाले. आता हे ठेव, प्लेट ठेव त्याच्यावरती, धू पहिलं तिला प्लेटला
बरं थांब ना, ठेवता थांब ना. हो ठेवता ना.
मस्तपैकी. आता ठेवतो थोडा वेळ, मग शिजल्यावर मग तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आम्ही थंडा पिऊन घेतो. चला तर गाईज मस्तपैकी आता निघालोय आम्ही रोट्या आणायला, कारण की आम्ही रोट्या नव्हत्या आणल्या, म्हणजे भाकरी नव्हत्या आणल्या आम्ही. आता रोट्या बघतो, नाही तर मग राईस घेतो. आलू रे बाबा, चला डायरेक्ट हॉटेलमध्ये जाऊन भेटतो. भाकरी आम्ही अशा घेतल्या ना, एकदम तडकलाच भाकरी होत्या, नुसत्या कच्च्या कच्च्या. कोणी इथे एकवीरेच्या दर्शनाला तर भाकरी कोणी बिलकुल घेऊ नका.
अरे
आता निघालो आम्ही डायरेक्ट घरी जायला. आता हरेश रिक्षा चालू होता. आता बाबू भाईला आम्ही बसले आराम दिला थोडा, समजून जा. चला आता डायरेक्ट घरी घरी बघू.
पनवेल पासून चालू रिक्षा.
पोचलोय दुकानामध्ये, हर्ष घेतो केली, अजून बारकाच आहे बिचारा. बघा बाबूला घेतोय का?
हे याला येतंय बाबूल त्यांची. मग हे आपली इथं 60 रुपयाला आणली.
लवेशला घेतो, लवेशला. आता बघू आता कोणती घेतोय. हेलिकॉप्टर बघितलंय. हा ह्यो पाहिजे हेलिकॉप्टर, पाहिजे
कितीला? 450 ला उडल का?
हेलिकॉप्टर पाहिजे.
उडतो का वरती? पैसे जाम संख्येला.
दुसरं काहीतरी बघ हर्ष.
काहीच एकविरेवरून आलो आणि डायरेक्ट तसंच झोपलो. आता उठलोय, आता चालू आहे खाली, बघूया काय चालू आहे. आणि आपण ब्लॉग पण एंड करायचा आहे. हा ब्लॉग जास्त मोठा पण नाही करणार मी, 10 ते 12 मिनिटातच करणार आहे, कारण की आज खूप थकलोय. डोल्यावरून तुम्हाला समजतं का? मला पण नाही समजत. डोल्यावरून तुम्हाला समजत असेल किती झोप आली होती. आता वाजले 8, आता उठलोय म्हणजे. बघूया अजून एक काय करतात. उंदरांना टाकतात औषधं तिथं. उंदरांनी ना जाम गाड्यांच्या वायरी बिरी खाल्यात. आता तिथं टाकतात औषध, तर तुम्हाला मी दाखवत ना औषध टाकतात तो. आणि हे बघा कसे दोघं नाचतात. <laughs> आता पडली बघा दोघं, तो भरला काही बंद केला, बंद लगेच लगेच पलटी मारतात. बघा तुम्हाला पलटी करत. <laughs> मी कॅमेराचं लगे या साईडला गेलं आणि लगे ते पलटी मारतात. त्यांना का वाटलं दिसत नाही का माझ्या डोळ्यांना? हो नाच रे नाच रे, नाचतात नुसते नाचतात.
गाईज लाईक करा, शेअर करा आणि जास्त तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा जास्त तर.
<laughs> हो भारी, लवकर लवकर करा ना. हा लवकर लवकर सबस्क्राईब करा, कारण की अशी म्हणजे आता 700च्या वरती सबस्क्रायबर आहेत आपले.
शेअर जास्त करा. आणि
मिनिमम 400 तरी लोक, म्हणजे रोजचा जरी ब्लॉग झाला ना तर 250 लोक बघतात. जाऊन पटापट बघा. सबस्क्राईब केलं पण बघत नाही, आणि जे सबस्क्राईब न करता लोक खूप जण बघतात. काहीतरी 40% लोक सबस्क्राईब केलेले बघतात आणि 60% लोक अनसबस्क्राईब केले. जे अनसबस्क्रायबर आहेत ना त्यांनी जाऊन पहिला सबस्क्राईब करा आणि पुन्हा पूर्ण ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. आत्ता याच्या पुढे इंटरेस्टिंग फुल ब्लॉग येणार आहेत. आणि आता कसं सीझन चालू झालाय प्रत्येक गोष्टीचा.
गाईज लवकरच एक 1K करून टाका. 300 सबस्क्रायबर पाहिजेत फक्त.
300 नाही 230 सबस्क्रायबर पाहिजेत.
15.
जाऊन पटापट सबस्क्राईब करा, म्हणजे हा आपल्या 1000 सबस्क्रायबर पूर्ण होते.
मग आपण केक कापू.
आणि आदर्श मला केक देणार आहे 1Kचा.
आणू आपण, आणू. मला पण हा, मला पण बोलवता पहिले का.
बघ मंथन बोलते मला पण बोलवायचं, नक्की बोलव ना तुला सेलिब्रेशन करायला.
आणि गाईज ये व्हिडिओला जास्त तर शेअर करा आणि कमेंट करा आणि लाईक करा खूप सारे.
अरे किती वेळा कमेंट लाईक करा, एकदाच करतील कमेंट.
तुमचे ओळखीचे जे ज्यांचे पण मोबाईल असतील ना त्यांचे घेऊन करा, आपण करा.
ऍक्टर आखरी तर भारी करतात. सर्वांनी जाऊन सबस्क्राईब करा, परत परत सांगायला लागतं. चला आपण तिथं पोरं खेळतात ना तिथं जाऊ, दाखवतो तुम्हाला. ते झालं पोरं इथं खेळतात, दाखवतो तुम्हाला. ए बघ मंथन आणि यांचा काहीतरी डोल्याला पट्टी बांधून खेळताना बघू शकता. बघा थोबाडात मारायची एक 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 एक. हे बघा पाठी मागून ढकलतात शेंडीवर. <laughs> शेंडी वडली शेंडी, ज्याचा ते मारून जातं. मी पण एकदा ट्राय करतो मारायचा. <laughs> शेंडीच भरलेली ती.
ए आउट आउट आउट, ए आउट आउट झाला तो. ए आउट आहे, आउट आहे. चला तर गाईज चाललो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.